जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक दिलासादायक बातमी देणार आहोत. याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. आधार कार्ड हे आजच्या काळातील सर्वात महत्त्वाचे दस्तावेज बनले आहे. प्रत्येक कामासाठी सर्वात प्रथम आधार कार्ड विचारले जात आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेण्यासह शाळेमध्ये प्रवेशासाठी मोबाईल सिम कार्ड घेण्यापासून ते विविध कामांसाठी आधार कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे कागदपत्र बनले आहे. आधार कार्डवरील जेंडर म्हणजेच लिंग, नाव, पत्ता, फोटो इत्यादीमध्ये काही चुका असल्यास म्हणजेच काही मिस्टेक असल्यास ते आधार कार्डमध्ये अद्ययावत अर्थात अपडेट करणे अत्यंत आवश्यक असते. म्हणजेच अपडेट करणे खूप महत्त्वाचे असते. आधार कार्डचे महत्त्व लक्षात घेता केंद्र सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. Unique Identification Authority of India म्हणजेच आधार कार्ड जारी करणारी संस्था UIDAI ने ट्विट करून याबद्दलची माहिती दिली आहे. UIDAI ने म्हटले आहे की आधार कार्ड अद्ययावत म्हणजेच अपडेट करण्याचे आवाहन UIDAI ने केले आहे. नागरिकांना आता आपले आधार कार्ड मोफत म्हणजेच फ्रीमध्ये अपडेट करता येईल. ही मोफत सुविधा फक्त येत्या 14 जून पर्यंतच सुरू राहणार आहे. महत्त्वाचे म्हणजे फ्री म्हणजेच मोफत आधार कार्ड अपडेट करण्यासाठी एक अट आहे, म्हणजेच हे मोफत अपडेट केवळ ऑनलाईन पोर्टलद्वारेच करता येणार आहे. जर का तुम्हाला ऑफलाईनने आधार अपडेट करायचे असल्यास तुम्हाला 50 रुपये फी द्यावी लागेल. मोफत म्हणजेच फ्रीमध्ये आधार अपडेट करण्यासाठी तुम्हाला UIDAIच्या अधिकृत वेबसाईट myaadhaar.uidai.gov.in वर जावे लागेल. यासोबतच जर का तुमचे आधार कार्ड 10 वर्ष जुने आहे आणि तुम्ही त्या आधार कार्डला एकदा पण अपडेट करून घेतलेले नसेल तर हे आधार कार्ड अपडेट करून घेणे केंद्र सरकारकडून बंधनकारक करण्यात आलेले आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.